नाशिकमधील महात्मानगरमध्ये 18 ऑगस्ट रोजी सिमेंट व्यावसायिकाला लुटण्याची घटना घडली होती. 4 युवकांनी सिमेंट व्यावसायिक शारिक शेख यांना कारमधून उतरत असताना लुटण्याचा प्रयत्न केला. 4 युवकांकडे त्यावेळी धारदार चाकू, लाकडी दांडा आणि मिरची पावडर होती. 4 युवकांनी त्यांना लुटमार करत असताना त्यांच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात सिमेंट व्यावसायिक शारिक शेख आणि त्यांचा मित्र गंभीर जखमी झाला होता. लुटमारीच्या दरम्यान सिमेंट व्यावसायिक शारिक शेख आणि त्यांचा मित्र दुसऱ्या बिल्डिंगमध्ये पळून गेले, त्यामुळे हल्लेखोरांचा डाव फसला. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला. गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला तपासादरम्यान सिमेंट व्यावसायिकाला लुटण्यासाठी सुपारी देणारा ऑफिस बॉयच असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी सिमेंट व्यावसायिकाकडे काम करणारा ऑफिस बॉय जयेश वाघ याला ताब्यात घेतले.
दिनांक 17/8/24 रोजी गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महात्मानगर भागामध्ये एक व्यावसायिक शारिक शेख आहेत, त्यांच्या सहकार्यासोबत ते आपल्या कामाची रोख रक्कम घेऊन परत आले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि तिथे चाकूने वार वगैरे करण्यात आलेले होते. त्यानुसार गंगापूर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांच्याजवळची 2 लाख रुपयाची रोख रक्कम लुटण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याला विरोध करताना चाकूने हल्ला करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून आपल्याला CR number 197/2024 Gangapur police Thane कलम 309, 309 उपकलम 6 आणि 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी हे चॅलेंजिंग केस होती. या प्रकरणी आमचे crime PI Jagvendra Rajput साहेब, PSI डिटेक्शनचे PSI Patil साहेब, बीटचे आमचे निखिल पवार, API Nikhil Pawar साहेब आणि त्यांचा स्टाफने अहोरात्र मेहनत करून त्या हजारो ठिकाणचे तिथले शेकडो ठिकाणचे CCTV footages check केले आणि डम डाटावरून आरोपी निष्पन्न केले. 6 आरोपी निष्पन्न आहेत त्याच्यात आणि 6पैकी एक ज्युएनाईल आहे आणि 5 आरोपींपैकी 3 जण हे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव इकडचे आहेत आणि 2 नाशिकमधले आहेत. त्याच्यातले 3 जणांचं प्रिव्हियस रेकॉर्ड आहे आणि त्याच्यावर वर्कआउट करणं चालू आहे. आता हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत 5 आरोपी आणि त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत आहे.
पोलीस तपासामध्ये हल्लेखोरांपर्यंत पोहोचण्याचे पोलिसांना आव्हान होते. पोलिसांनी CCTV footage आणि डंप डेटाच्या आधारे आरोपींचे लोकेशन शोधून काढले. आरोपी कोपरगावात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून 3 गुन्हेगारांना कोपरगावातून अटक केली. त्यानंतर नाशिकमधून ऑफिस बॉय आणि त्याच्या एका मित्राला अटक केली. या गुन्ह्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा सुद्धा समावेश आहे. पोलिसांनी 6 जणांच्या टोळीला अटक केली आहे. या टोळीमध्ये 3 जण रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.